अर्धी Mumbai सध्या आजारी आणि मुंबईकर आजारी आहे तसं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण प्रजा फाऊंडेशननं मुंबईकरांचा जो हेल्थ रिपोर्ट दिलेला आहे तो अतिशय धक्कादायक आहे, चिंताजनक आहे. गेल्या 5 वर्षात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये मुंबईकरांमध्ये तब्बल 265% वाढ झाली आहे. म्हणजे 2012 आणि 13 मध्ये डेंग्यूचे रुग्ण हे अवघे 4867 होते, तर आज डेंग्यूच्या रुग्णांची संख्या तब्बल 17,771 वरती पोहोचली आहे. टीबीचे रुग्णही शहरात झपाट्यानं वाढत आहेत, कारण प्रजा फाऊंडेशनच्या अहवालानुसार Mumbai त रोज टीबीमुळे 18 लोक मरण पावतात. त्याशिवाय डायबिटीज, हायपरटेन्शन आणि इतर आजारांमुळे मुंबईकर अधिक बेजार झालेत. मात्र मेडिकल इन्शुरन्स नसल्यानं 71% लोक स्वतःवर नीट उपचार सुद्धा करू शकत नाहीयेत. तर प्रजा फाऊंडेशनचा हा अहवाल काय आहे, ह्याच्यात कोणकोणती धक्कादायक आकडेवारी आपल्या समोर येते, मुंबईकरांच्या आरोग्याचे कसे 3-13 वाजलेत त्यावर एक नजर टाकूया. प्रजा फाऊंडेशनचा हा सर्वे, गेल्या 5 वर्षात डेंग्यूचे रुग्ण 265% वाढलेत. डेंग्यूमुळे मृत पावलेल्यांची संख्या 77 वरनं 148 वरती गेली आहे. 2016 आणि 17 या एका वर्षात दररोज 18 जणांचा टीबीनं मृत्यू होत असल्याचं स्पष्ट झालंय. टीबीच्या उपचारांसाठी रुग्णांनी सरकारी डॉट्स या उपक्रमाकडे पाठ फिरवल्याचं चित्र आहे. 2016 आणि 17 मध्ये मधुमेहानं 2675 तर रक्तदाबानं 4438 जणांचा मृत्यू झालाय. Mumbai महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात 28% कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. केवळ 33% लोक शासनाच्या आरोग्य सुविधांचे लाभ घेतात. Mumbai तल्या 71% कुटुंबियांकडे मेडिकल इन्शुरन्स नाही, त्यामुळे ते स्वतःवरती योग्य उपचार सुद्धा करून घेऊ शकत नाहीत. आणि जर का मुंबईकरांची अवस्था असेल तर इतर राज्यामध्ये काय परिस्थिती आहे याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. प्रजा फाऊंडेशनचे प्रमुख मिलिंद म्हस्के यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलंय, काय माहिती दिली आपण पाहूया.
आपल्या ह्या रिपोर्टमध्ये आम्ही वेगवेगळ्या आजारांचा अभ्यास केला. त्यामध्ये आपल्याला दिसून आलं की टीबीचा जो आजार आहे त्या टीबीमुळे Mumbai मध्ये 18 जणांचा मृत्यू होतो दरवर्षी. टीबीचे रुग्ण मागच्या वर्षी 50,000 टीबीचे 50,000 रुग्णांना BMCचे हॉस्पिटल, डिस्पेन्सरी आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ट्रीट केलं गेलं. पण टीबीच्या डॉट्स प्रोग्राममध्ये फक्त 15,000 रुग्ण रजिस्टर झालेले होते आणि त्यापैकी पण 19% रुग्णांचा ड्रॉपआउट झालेला आहे. आणि ह्या कारणाने तो टीबीचा आजार वाढत चाललेला आहे की आपली यंत्रणा ॲक्च्युली त्यांना औषध उपचार प्रॉपरली पोहोचू शकत नाही आहे. त्याच व्यतिरिक्त डेंगीचा आजार बघितला, त्यामुळे 265% राईज दिसलेला आहे गेल्या 5 वर्षामध्ये. असे विविध डेटा पॉईंट्स आमच्या ह्या रिपोर्टमध्ये आम्ही प्रेझेंट केलेले आहे.